नाही, युती एवढी भक्कम आहे आणि त्या युतीचे अ, प्रमुख माननीय देवेंद्रजी आहेत, त्याच्यामुळे असे किती खडे आले तरी त्या ठिकाणी महायुती अभेद्य ठेवणं हे मला वाटतं त्यांना अवघड नाही आणि ते तसं अ, आहे ते दिसतंय आपल्याला. असं का आता मी पण रायगडवालाच आहे ना. आता त्यांचा आणि तटकरेंचा त्या ठिकाणी वाद आहे आणि म्हणून तो अधूनमधून त्या ठिकाणी उफाळून येत असतो.
सर, महायुतीचं
तुम्हाला आता सुनील तटकरे त्यांच्यात जास्त इंटरेस्ट आहे, परंतु मी सांगितलं की त्यांचा त्या जिल्ह्यापुरता विषय आहे. तीन आमदार आणि तटकरे महायुती म्हणून आम्ही एकच आहोत आणि तशाच प्रकारचं चित्र रायगडमध्ये सुद्धा काही नगरपालिकांमध्ये आपल्याला चांगलं दिसलं, तर काही अपवादात्मक ठिकाणी आहे ही वस्तुस्थिती आहे.
सर, महायुतीची जागा.
या संदर्भात मुख्यमंत्रीच काय ती भूमिका त्या ठिकाणी मांडतील. हा मोठा विषय आहे, महत्वाचा विषय आहे आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्याने भाष्य करणं त्यावर योग्य ठरणार.
सर, महायुतीची.